जेव्हा पुरुषांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात तेव्हा समजून जा की नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका. चांगली लोक आयुष्यामध्ये सारखी सारखी मिळत नाहीत. प्रेम फक्त तुमच्या कामावर आणि ईश्वरावर करा, कारण ही दोन्हीही कधी धोका देत नाही. शानदार नाते पाहिजे असेल तर त्यांना मनापासून निभावा. मौल्यवान मोती कधीही किनाऱ्याजवळ सापडत नाहीत. कोणाच्याही वाईट वेळेवर हसण्याची चूक करू नका. ती वेळ आहे सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवते. प्रार्थना कधीही साथ सोडत नाही आणि तळतळाट कधीही पाठ सोडत नाही. जे तुम्ही दुसऱ्यांना देणार तेच तुमच्याकडे परत येईल, मग ती इज्जत असो किंवा धोका असो. नातं कोणतंही असो, ज्याचा पासवर्ड एकच असतो, विश्वास. आयुष्यामध्ये जर खुश राहायचं असेल तर दुसऱ्यांच्या फालतू बडबडीकडे दुर्लक्ष करायला शिका. नेहमी लक्षात ठेवा, नातं तोडण्यासाठी लोक चुकीचे आरोप पण लावतात. अशा लोकांच्या मनामध्ये खूप गोष्टी असतात ज्यांच्या खिशामध्ये पैसा नसतो. कोणाकडूनही जास्त अपेक्षा करू नका. जेवढे जास्त अपेक्षा कराल तेवढे जास्त दुःख वाट्याला येईल. जेवढे मनापासून नातं तेवढ्या जास्त अपेक्षा, जेवढ्या जास्त अपेक्षा तेवढे जास्त दुःख. जे तुम्हाला वैतागले आहेत त्यांना सोडून द्या, कारण कोणावरही ओझं बनण्यापेक्षा कोणाच्याही आठवणीत राहणं कधीही चांगलं. ज्याच्यावर तुमचे सगळ्यात जास्त प्रेम असते त्याच्यामध्ये जास्त ताकद असते तुम्हाला रडवण्याची. काच आणि नातं दोन्ही नाजूक असतात. दोघांमध्ये फरक फक्त एवढाच असतो की काच चुकून फुटते आणि नातं गैरसमजामुळे तुटतं. ज्यांना काय बोलायचं हे कळतं ते लोक बऱ्याच वेळा शांत राहतात. मित्र गरीब असो की श्रीमंत याने काही फरक पडत नाही, पण तुमच्या वाईट काळामध्ये तो तुम्हाला कशी साथ देतो याला महत्त्व आहे. स्वतःची चूक मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीही चांगला माणूस बनू शकत नाही. अनुभव सांगतो की लोकांना या गोष्टीने काही फरक पडत नाही की तुम्ही खुश आहे की नाही, तर लोकांना या गोष्टीने फरक पडतो तुम्ही त्यांना खुश ठेवत आहे की नाही. तमाशा लोक नाही तर आपण स्वतःच बनवतो आपल्या आयुष्याचा, प्रत्येकाला आपली कमजोरी सांगून. वाईट तेवढेच वागा जेवढे स्वतःवर आल्यानंतर सहन होईल. जेव्हा पुरुषांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात त्यावेळी समजून घ्या की अडचणी डोंगरांपेक्षाही मोठ्या आहेत.
जेवढी जास्त दुसऱ्यांना किंमत द्याल तेवढी जास्त स्वतःची किंमत कमी करून घ्याल. महल असो किंवा झोपडी, आपलं घर आपलं असतं. हजार नात्यांपेक्षा एक निभावणारे नाते चांगले आहे. कोणालाही तुमच्या मनातील गोष्टी सांगू नका. असं होऊ शकतं की येणाऱ्या काळामध्ये ती व्यक्ती तुमच्या विरुद्ध होईल आणि तुमची कमजोरी त्यांना माहीत असेल. माणूस दोन गोष्टींपासून नेहमी सरतो, एक त्याचं कुटुंब आणि दुसरं त्याचं प्रेम. बुद्धिमान माणसाबरोबर बोललेल्या 2 मिनिटाच्या गोष्टी हजार पुस्तक वाचण्यापेक्षा मौल्यवान असतात. वेळ चांगली असेल तर तुमच्या चुका पण मस्करीत घेतल्या जातात, पण वेळ खराब असेल तर तुम्ही केलेली मस्करी पण चूक बनते. चूक झाल्यानंतर ओरडणे आणि रागवण्यापेक्षा कोणी हात पकडून प्रेमाने समजून सांगितले तर जास्त चांगले वाटेल. वेळ आणि नशिबावर कधीही घमेंड करू नका, कारण सकाळ त्याची पण होते ज्याचे दिवस खराब असतात. मदत ही अशी एक घटना आहे जी केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर लक्षात ठेवतात. जर तुम्ही खूप वाईट परिस्थितीतून जात असतात तर चालत राहा, थांबू नका. एक दिवस वाईट वेळ पण निघून जाईल. प्रत्येक गोष्ट संपते तर हळूहळू, पण माहीत होते अचानक. मरणाऱ्या व्यक्तीला रडणारे हजार मिळतील, पण जिवंत माणसाला समजून घेणारा एकही मिळत नाही. बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये एकटा तोच पडतो जो नेहमी बरोबर निर्णय निवडतो. जिथे चूक नसते तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे थांबू नका. दुसऱ्याबरोबर तुमच्याविषयी बोलायला लागते. एकटं राहणं आणि एकटं रडणं बऱ्याच वेळा माणसाला मजबूत बनवतं. जी व्यक्ती तुमच्याबरोबर बोलणं बंद करते ती व्यक्ती दुसऱ्याबरोबर तुमच्याविषयी बोलायला लागते. एकटं राहणं आणि एकटं रडणं बऱ्याच वेळा माणसाला मजबूत बनवतं. कोणाचीही गरिबी पाहून क्षणात तोडू नका, कारण जेवढा मान सन्मान गरिबाच्या घरी मिळतो तेवढा श्रीमंत लोकांच्या घरी मिळत नाही. मनाला दुःख तेव्हाच होते जेव्हा धोका देणाऱ्यावर विश्वास जास्त असतो. फक्त दिखावा करण्यासाठी चांगलं बनू नका. ईश्वर तुम्हाला बाहेरून नाही तर आतून चांगलंच ओळखतो. जगातील खरी गोष्ट हीच आहे की खऱ्या माणसाला नेहमी खोट्या माणसापेक्षा जास्त स्वतःला सिद्ध करावं लागतं.
ध्येयाच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊन कधीही परत मागे येऊ नका. परत यायला सुद्धा अर्धा रस्ता पार करावा लागतो. बोलणं कडू आहे पण खरं आहे. कोणत्याही माणसाला जवळ जास्त सुधारण्याचा प्रयत्न करता तेवढा जास्त तो तुमचा दुश्मन बनेल. हसणं चांगलीच गोष्ट आहे, पण दुसऱ्यावर कधीही हसू नका. चूक भलेही विसरून जा, पण धडा नेहमी लक्षात ठेवा. झाड जोपर्यंत बांधलेला असतो तोपर्यंतच तो कचरा साफ करू शकतो. झाडू मोकळा झाला तर तो स्वतःच कचरा बनतो. त्यामुळे नेहमी आपल्या लोकांबरोबर जोडलेले राहा. चांगली वेळ त्याचीच येते जे कोणाबद्दलही वाईट विचार करत नाहीत आणि अशा लोकांची मदत देव आणि निसर्ग सुद्धा करतो. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरीही देवाने आपल्याला जी झोप, शांती, आनंद आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे आयुष्य दिले आहे, त्याच्यापेक्षा जास्त मौल्यवान कोणतीही गोष्ट नाही. कधीही कुणावर डोळे बंद करून भरोसा करू नका, कारण हे जग इतकं पण चांगलं नाही की तुमच्या भरवशावर कायम टिकून राहील. गरजेचे नाही की काहीतरी चुकीचे केले तरच दुःख मिळते. कधीकधी प्रमाणापेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत चुकवावी लागते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवावे. अजूनही चॅनलला लाईक, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.